नमस्कार, माझं नाव संजय मोहन पाटील. मी आज इथे Parasnath Speciality Clinics मध्ये आलेलो आहोत आणि इथला जर म्हणजे अनुभव सांगायचा झाला तर फार काही आहे, पण मी फार थोडक्यामध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. आणि मी सांगण्याऐवजी माझी पत्नी सौ नूतन संजय पाटील सांगेल की तिला इथे काय त्रास होता आणि आता ती किती पटीने बरी आहे आणि इथे खरोखर इथली कशी लोक आहेत त्या क्लिनिक मधली, हे तिच्याकडून आपण ऐकूया. तर नूतन पाटील, आपण बोलू शकतो.
नमस्कार, माझं नाव नूतन संजय पाटील. मी राहायला कामोठ्यामध्ये आहे. तर मी फेसबुकवरून पाहिलं की पारसनाथ क्लिनिकमध्ये असं गुडघ्यांबद्दल की चांगले होतात गुडघे. तर मी कॉल केला तिथे की अशा अशा ठिकाणी जा म्हणून मी इथे आले. मला 5 वर्षापासून गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता, दुखायचे, खूप दुखायचे. मला डॉक्टरांनी सांगितलेलं की खाली बसायचं नाही, फक्त सगळं वर बसून जेवायचं, पण अजिबात म्हणजे फोल्ड करायचे नाही गुडघे. पण इथे आल्यानंतर खूप बरं वाटलं. मी 1 महिना इथे केला. 1 महिन्यामध्ये मी मधल्या 15 दिवस केल्यानंतर 15 दिवस मी लेह लडाख, काश्मीर वगैरे ह्या साईडला, वैष्णोदेवी सगळे तिकडे फिरून आले. त्याच्यानंतर परत मी 15 दिवस आले इथे. मला खूप बरं वाटलं आणि माझे गुडघे दुखायचे ते गेले.
तर पुढचं मी सांगतो की एक प्रसिद्ध डॉक्टर्स आहेत दादरमध्ये, तिकडे आमची यांची ट्रीटमेंट होती. पैसे जाऊ दे, समजा माणूस पैसे, शरीर चांगलं तर पैसा भरपूर कमवू शकतो, परंतु तिथेही आम्ही ट्रीटमेंट घेतली आणि तिथे त्यांनी व्यायाम आणि 20 वर्ष कॅल्शियमच्या गोळ्या, म्हणजे त्यांची पॉवर एका गोळीची 1000 पॉवरची गोळी होती. विचार करा, एखादा व्यक्ती आणि दिवसातून 3 वेळा जर 3000 mg त्याच्या पोटात जात असेल तर त्याच्या इतर अवयवांवर किती प्रॉब्लेम होईल. तर ते सगळं आम्हाला ते आम्ही आता पूर्ण बंद केलेलं आहे, काही नाही. इथले आम्ही व्यायाम आणि जे काय ते सांगितलं ते ती पद्धतशीरपणे ती नियमित करते आहे. आणि राहिला प्रश्न इकडच्या स्टाफचा, तर मी तर इथे ट्रीटमेंट नाही, पण मी मसाज वगैरे इकडे केलेली आहे माझ्या बॉडीची वगैरे. तर इथे मसाज बद्दल सांगायचं तर प्रत्येकाबद्दल मी सांगेल की फर्स्ट तर म्हणजे आतमध्ये एंट्री केल्यानंतर ज्योती मॅडम की म्हणजे इतक्या बोलक्या आहेत की प्रत्येक शब्दाला बोलणं, हसणं, की म्हणजे त्यांना असं वाटतच नाही की तिथे मी एका क्लिनिकमध्ये आलेली आहे. तिथे मला असं वाटतं की माझ्या घरामध्ये आले. त्याच्यानंतर वर्षा मॅडम ह्या पण एकदम समजूतदारपणे सगळ्या गोष्टी सांगणार की असं आहे, तुम्हाला हे होणार, ते होणार. आणि मला ह्याच्यातली एक चांगली ट्रीटमेंट म्हणजे खरोखरच जर कोणाला वाटत असेल ना तर तिथे एकदा व्हिजिट करा. का तर लीच ट्रीटमेंट आज शरीरावर बारीक बारीक, कारण माझ्या पत्नीचाच भाऊ म्हणजे माझ्या एवढे शरीरावर गाठी येतात आणि त्या गाठीच्या मध्ये इतकं काही मोठा प्रॉब्लेम झाला आणि बिचारा तो या दुनियेमध्ये राहिला नाही. प्रश्न सांगायचा आहे की इथे स्टाफचा देखील फार म्हणजे बोलतात ना की मोलाचा वाटा आहे. त्याच्यानंतर शुभमकडे गेल्यानंतर तर प्रश्नच येत नाही, तो तर पूर्ण अंग पण आणि मन पण डायव्हर्ट करून टाकतो कुठल्याही टेन्शन पासून. तर मी एवढाच बोलेल मित्रांनो, सगळ्यांना मी सांगेन की आपल्या घरामध्ये जर कोणी सांधेदुखी, कोणी काही आजाराचा असेल, एकदा नक्की येऊन इकडे व्हिजिट करा, एकदा करा व्हिजिट. वारंवार मी सांगणार नाही, पण एकदा गेल्यानंतर तुम्हाला इथला अनुभव येईल आणि ते जे पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने जर तुम्ही पुढची ट्रीटमेंट कराल, नक्कीच आज ऑपरेशन न करता तुम्ही तुमचे शरीर म्हणजे हात पाय चांगले ठेवू शकता. धन्यवाद.